गेल्या काही दिवसांपासून आशा वर्कर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. अनेक आशा वर्कर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना नोटीस देखील बजावल्या, तरी मात्र कामावरती रुजू झाले नाही. राज्यभरात हे आंदोलन सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात आशा वर्कर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचे निदर्शन आंदोलन देखील यावेळी करण्यात आले.
स्थगिती दिली होती, ते जी आर देणार म्हणून आम्ही अति उत्साहाने कामाला सुरुवात केली होती, पण हिवाळी अधिवेशनामध्ये आम्हाला जी आर दिला नाही म्हणून आम्हाला परत बारा जानेवारी पासून बेमुदत संपावर गेलेलो आहे. आम्ही नऊ तारखेला मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त ठाणे इथे गेलो होतो, परंतु मुख्यमंत्री आम्हाला भेटायला सुद्धा आलेले नाही. आमच्या भगिनी मुंबईला आझाद मैदानावर धरणे आंदोलन करतायत, तिथं कोणीही आम्हाला भेटण्यासाठी आलेलं नाही. आमची एकच मागणी आहे की आम्हाला जी आर लवकर मिळावा आणि जी आर देऊन आम्हाला आणि औरंगाबादच्या श्रीकांत पाटील सरांनी आम्हाला आमच्या मागण्यासाठी आम्ही लढतो आहेत आणि त्यांनी आम्हाला बक्षीस म्हणून आम्हाला कार्यमुक्त केलेलं आहे. कोरोना योद्धा कोरोना योद्धा म्हणून आशा वर्करांची निवड केली, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढत आहोत. तर आम्हाला महानगरपालिका प्रशासनानं नियुक्त करून टाकलं, कार्यमुक्त केलं, हेच आहे.
पुढची भूमिका काय तुमची आता आंदोलनाची?
आम्ही बेमुदत संपावर आहोत आणि तीव्र आंदोलन करत आहोत. वेळ प्रसंगी आमचे मुर्दे उचलले तरी चालतील, आम्ही मागे हटणार नाही. मुर्दा शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. फडणवीस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.